रोज एक नवीन विषयामध्ये आजचा विषय आहे, डॉक्टरांनी पैशासाठी डॉक्टरी पेशाला काळीमा लावू नये. बघा, डॉक्टरांनी पैशासाठी डॉक्टरी पेशाला काळीमा लावू नये त्याचं सांगण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, मी जेव्हा आता हा व्हिडिओ सगळा तुम्ही ऐकाल ना त्यावेळी तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, शासनाच्या अनेक विविध प्रकारच्या योजना ह्या हॉस्पिटलसाठी आहेत, म्हणजे पेशंटसाठी आहेत, आणि या योजनांचा गैरवापर हे सध्या या महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या भारतामध्ये चालू आहे. तुम्ही अनेक वेळेला फेसबुकवर बघा, यूट्यूबला बघा, अन्य ठिकाणी तुम्हाला रील्स वगैरे अशा बघायला मिळतील की अमुक शहरात अमुक नंबर सेव्ह करा, अमुक शहरात अमुक हॉस्पिटल फ्री फ्री फ्री, कोणताही खर्च नाही, काही नाही वगैरे वगैरे अशा त्या आता तुम्ही हे बघायला लागलेल्या रील्स. आणि लोक काय करतात की कोणाला तर उपयोग होईल, फॉरवर्ड करा, फार महत्त्वाचं आहे म्हणून आपण ते काय करतो, त्या रील्स फॉरवर्ड करतो. आता त्या फॉरवर्ड केल्यानंतर तुम्हाला माहीत नाही आहे की इथे पूर्णपणे फ्री वगैरे वगैरे म्हणलं जातं ना, हे नाही आहे. हे शासनाच्या योजनेसाठी त्यांनी बोलतात की आता या महाराष्ट्रामध्ये हजारो हॉस्पिटल असे आहेत की त्या शासनाच्या फॅसिलिटी ह्या कोणत्याही पेशंटला दिल्या जातात. आता तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा फॅसिलिटी चालू झालेली आहेत. आधी पांढऱ्या रेशन कार्ड धारकांच्या काय फॅसिलिटी बंद होत्या, म्हणजे या फॅसिलिटी जे चालू झालेल्या त्याचा गैरवापर व्हायला लागलेला आहे. मी त्यातला गैरवापरातला एक उदाहरण फक्त देणार आहे तुम्हाला की त्याच्यावरून तुम्ही समजून जायचं की हे डॉक्टर पेशाला ही काळीमा लावण्याचं काम यांनी करतात की नाही. मित्रांनो बघा, आजकालचं जे खाणं वगैरे जे काय चाललेलं आहे, अनियमितता अमुक तमुक जे काही गोष्टी बनायला लागलेल्या आहेत, त्यामुळं लोकांच्या ब्लॉकेजेसमध्ये प्रॉब्लेम यायला लागला आहे. मग ते व्यायामाचा अभाव असू दे, व्यसनं असू देत, अन्य काही असू दे, आणि या ब्लॉकेज या लागल्यात. आता ब्लॉकेज आले किंवा कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणून एवढा लगेच का आकार तांडाव करण्यासारखी गोष्ट नसते. पण मित्रांनो, ह्या योजना असल्यामुळं एखाद्या माणसाला जर किरकोळ काय प्रॉब्लेम झाला तर तिथं लगेच जर त्याचा कार्डिओग्राम वगैरे काढला तर थोडा जरी प्रॉब्लेम झाला की जो औषधानं बरा होऊ शकतोय त्याला सुद्धा काय करतात डॉक्टर, भीती घालतात आणि सांगतात <clears throat> की तुम्हाला अर्जंटमध्ये याचं ऑपरेशन करायला आणि तुम्हाला काही खर्च येणार नाही, तुम्हाला फ्रीमध्ये आहे, आमचं हॉस्पिटल सगळं फ्रीमध्ये करतोय. पेशंटची लोक लगेच तयार होतात. हो. मग काय लागणार आहे साहेब, लगेच आधार कार्ड आणा, त्याचा फोटो आणा, त्याचं रेशन कार्ड आणा, अमुक आणा, तमुक आणा, तेवढं लगेच त्याला योजनेला मंजुरी मागवतो, इमर्जन्सी ऑपरेशन करून टाकू. लगेच सकाळी पेशंट नेला, दुपारी ऑपरेशन करून बाहेर पडला. आणि मित्रांनो, तिथंच आपल्या जीवनाची सुरुवात झाली बर्बादीची.
बरबादीची झाली. कारण का सांगतो की एकदा जर का तुम्हाला या स्ट्रेंथ टाकल्या, मग ते एक टाकू द्या, दोन टाकू द्या, तीन टाकू द्या, त्यांना डॉक्टरांना मिळायचा तो पैसा गव्हर्नमेंटकडनं मिळाला हो, पण तुम्ही कायमचा आदू झाला ना, तुम्हाला मरोपर्यंत तुम्हाला त्या गोळ्या चालू झाल्या, म्हणजे मरोपर्यंत तुम्हाला मेंटेनन्स चालू झाला ना त्या बॉडीला. आणि मग पुन्हा सगळे काही सगळे नियम आले, अमुक आले, तमुक आले, म्हणजे तो पेशंट निम्मा खचला जातो. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या शासनाच्या योजनेत घालण्यासाठी हे डॉक्टर लोक जे ऑपरेशन करायला नाही पाहिजे ती सुद्धा ऑपरेशन करायला. मी म्हणतो जी इमर्जन्सी ती करा ना, जी इमर्जन्सी आहे ती करा. आज माझं सुद्धा ऑपरेशन झालेलंच आहे, पण किती 8 वर्षापूर्वी झालं. माझं इमर्जन्सी होतं, माझा खूप मोठा प्रॉब्लेम होता, ते मी समजून घेतो. पण ज्या लोकांना जरा जरा किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम आहे त्यांना सुद्धा तुम्ही स्ट्रेंथ टाकायला लागलाय, त्यांचे सुद्धा पैसे काढायला लागलाय. अरे तुम्हाला 2 पैसे कमवण्यासाठी या पेशंटला आयुष्यभर तुम्ही आदू करून ठेवायला लागलाय आणि पेशंटला माहिती नसते. तर मी नागरिकांना विनंती करतोय, तुम्हाला ही माहिती नाही, त्या गोष्टी माहिती नाहीत, काही घाबरायची गोष्ट नसते. हे घाबरवतात डॉक्टर लोक आणि हे पैसे कमवण्यासाठी. पाक खालून वरपर्यंत लिंक आहे यांची, पाक मंत्रालयापासून डॉक्टरांच्यापर्यंत लिंक आहे. हे जर खोलात शिरला ना, माहिती अधिकार वगैरे टाकायला चालू केले ना, मग यांना त्याची अक्कल येईल, एक एक दवाखाने बंद करायची वेळ येईल. हे तुम्ही लक्षात घ्या. तर जनतेनं शहाणं व्हायला पाहिजे की आपण लगेच जे काही त्यांच्यावर विश्वास ठेवून घाबरून जो निर्णय घेतो ना तो नाही घ्यायला पाहिजे. आता मी कराडमधल्या एका हॉस्पिटलचं माहिती देतो. कराडमधल्या हॉस्पिटलची मी ॲडव्हर्टाईज करत नाही, मी त्याचं नाव पण घेणार नाही. लक्षात घ्या, तिथे एक हॉस्पिटल आहे कराडमध्ये, फेमस हॉस्पिटल आहे, म्हणजे असं रानातच आहे. तिथं तुमचे कसले ब्लॉकेज असू द्या, त्यांनी चॅलेंज देतात, चॅलेंज, विना ऑपरेशनचं, विना स्ट्रेंथ टाकता तुमचे ब्लॉकेज दूर करतात. आणि खरं गॅरंटेड विषय आहे. एका पेशंटला ओपन हार्ट सर्जरी शिवाय पर्याय नव्हता, ओपन हार्ट सर्जरी शिवाय नाही, असे ते इतकं ठिकाणी ते फिरले, कोल्हापूर, sangli झालं, कोल्हापूर झालं, बेळगाव झालं, पुणे झालं, मिलिटरी हॉस्पिटल झालं, तरी पण ओपन हार्ट केल्याशिवाय पर्याय नाही सांगितलं होतं. अशा पेशंटला कराडवाल्यांनी नुसत्या सलाईनद्वारे रिपेअर केलेलं आहे, म्हणजे त्याचे ब्लॉकेजेस घालवले आहेत. आणि मग का हो तुम्ही किरकोळ किरकोळ ह्याच्यासाठी शासनाचे पैसे मिळतात म्हणून अहो या पेशंटला आयुष्यभरासाठी का तुम्ही आदू करून ठेवता? म्हणून मी म्हणतो डॉक्टरांनो, तुमच्या डॉक्टर पेशाला पैशासाठी काळीमा लावू नका. ही चूक आहे, चूक आहे. जर का समजा माझा व्हिडिओ बघून जर कोणाला माहिती अधिकार टाकून ही माहिती जर घेता आली तर बघा तुम्ही वरपासून खालीपर्यंत ही किती लिंक आहे हे तुमच्या लक्षात येईल. हा शासनाचा पैसा म्हणजे इनडायरेक्टली जनतेचाच पैसा हा इनडायरेक्टली असा फिरवला जातोय आणि आपण जनता मात्र खुळ्यात निघा लागलेला आहे. आणि आपण खुळ्यात निघतो कारण आपण जनरल अभ्यास करत नाही. तर मी या व्हिडिओच्या द्वारे सगळ्यांना विनंती करतोय की जर काय किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम असतील तर तुम्ही लगेच एन्जिओप्लास्टी करण्याच्या भानगडीत पडू नका. त्या किरकोळ औषधांच्या वरती ते जाणार आहे. योग्य व्यायामानं तुमचे ब्लॉकेजेस जाणार आहेत, जाणार असतात, पण लगेच ते स्ट्रेंथ टाकून आयुष्यभराच्या गोळ्या तुमच्या पाठीशी लावून घेऊ नका. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. माझ्या शब्दातून तुम्हाला काय समजून घ्यायचं ते लक्षात आलं असेल. आणि जर का तुम्हाला वाटत असेल ना खरंच या डॉक्टरांची ही पद्धत बंद व्हायला पाहिजे किंवा योग्य ठिकाणीच त्याचा शासनाचा पैसा वापरला पाहिजे, त्या खोट्या रील्स वगैरे काढून जे काय ॲडव्हर्टाईज चाललेली आहे दवाखान्यांची ती सुद्धा तुम्ही फॉरवर्ड वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नका. ते प्रत्येक शहरामध्ये हॉस्पिटल आहेत असे, पण ती एक बिझनेस टेंडन्सी आहे त्यांची. त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत पाठवता आला तर पाठवा. जर तुम्हाला असे माझे नवनवीन व्हिडिओ रोज बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब केले त्याला टच करा, त्याच्यानंतर लगेच बेलचं चिन्ह येईल त्याला टच करा आणि माझे सगळे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर ऑल या शब्दाला टच करा. एकदाच करायचं ही प्रक्रिया, म्हणजे माझे रोज व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि यापुढं मित्रांनो मी तुम्हाला विनंती करतो की अशा गोष्टी थांबवण्यासाठी तुमची मला साथ द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.